आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत प्रमुख, सगळ्या तालुक्यातले हजर होते, सगळे फ्रंटलचे लोक हजर होते आणि सगळ्यांनी शेवटी हे मान्य केलेलं की आम्ही हे सगळं काम आता करणार, काय मतभेद बाजूला सारणार, कोणी काय केलं महायुतीच्या ह्या पक्षाने काय केलं त्या पक्ष, आमच्याला काही प्रश्न नाही. कांद्याचा प्रश्नसुद्धा त्यांना समजून सांगितला की यापुढे सुद्धा आपण तो प्रयत्न करणार आहोत आणि कायमस्वरूपी सरकार तर मोदी साहेबांचंच येणार, त्यांच्याकडूनच आपल्याला काम करायचं आहे, कायमस्वरूपी त्याच्यावर मार्ग काढू आपण, हे पण सांगितलं आणि आम्ही ते खरोखरच करू. आता मी माझ्या कार्यकर्त्यांना आमच्या सांगितलं आहे, असं आहे की लहान लहान गोष्टीवरून त्याने मला विचारलं नाही, त्याने माझा फोटो छापला नाही, त्याने मला बोर्ड दिला नाही, ह्या अशा ज्या गोष्टी आहे म्हटलं आता हे तुम्ही विसरून जा. आणि आता असं समजा की आपली विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि छगन भुजबळ समजा उभा आहे, तर काय करावं लागेल, ते जे जे काही करावं लागेल, मग ते बॅनर, पोस्टर, बूथ, घरोघरी जाणं, प्रचार करणं, ते सगळं आपल्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे असं समजून आपण आपल्या विधानसभेत काम करायचं आहे. माझं म्हणणं, कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा लागण्याची शक्यता आहे. कारण त्यातले काय जे आहेत 2-4 पॉईंट आहे ते क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली, नोटिफिकेशन, का 15 दिवसात निवडणुका. त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे, त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गण, आपापले गट, आपापली नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा ह्या सगळ्याकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं, काम करणं गरजेचं आहे. आणि मग बूथ कमिट्यापासून तर लोकांशी संपर्क <clears throat> हा सगळा आताच तुम्ही सुरू करायला पाहिजे, जो आपल्याला या वेगवेगळ्या सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे. दिसत नाही काय कुठे गेलेले असतील काही पता नाही. आता जे काही सांगण्यात आलं, प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, वेगवेगळ्या सेलचे प्रमुख आहेत. अलीकडे आपल्या भगवत साहेब त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे आणि त्यांचे लोक होते, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे लोक होते आणि आम्ही होतो. आणि त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघामध्ये कोण उमेदवार घेतलेली आहे, कारण मला त्या दिवशी होळीला नाशिकला आणले आणि छगन भुजबळ आपण आहात.
आणि प्रमुख प्रमुख कार्यकर्ते आहेत, ते काय सर्व जनतेची मिटिंग नाही आहे, ते प्रमुख.
मी बघतोय त्या प्रचाराच्या गाडीवर आपल्या सर्वांचे नेत्यांचे फोटो आता दिसताय, परंतु आपल्याला सर्वांना तरी सुद्धा ही गोष्ट, दुसरी गोष्ट, आपल्यातला कार्यकर्ता जर इकडं तिकडं गेला असेल त्याला लाईनवर आणण्याचं काम आपल्याला, तो कार्यकर्ता परत आणताना त्याला त्याची कॉलर टाईट करण्यासाठी तो जर सटाकला, त्याची हिंमत झाली तर ते निश्चितपणे आपल्यासारख्या.